नमस्कार, मी Dr. Rajkumar Makhijani. मी एक डेंटिस्ट आहे. आमचा नाशिक रोडला Family Dental Care करून क्लिनिक आहे. इथे आम्ही मागच्या 18 वर्षांपासून दातांचे सर्व ट्रीटमेंट्स अवेलेबल ठेवल्या आहेत. लहान मुलांपासून वयस्करपर्यंत सर्व दातांच्या ज्या पण ट्रीटमेंट्स असतात ते आम्ही इथे उपलब्ध करून देतो. आज आपण डेंटल इम्प्लांट्सबद्दल थोडीशी माहिती घेऊया. डेंटल इम्प्लांट्स काय असतात, केव्हा लागतात, कोणासाठी आहेत, अशी पूर्ण माहिती मी तुम्हाला आज द्यायचा प्रयत्न करतो. जेव्हा आपले दात कुठल्याही कारणाने काढावे लागतात किंवा निघून जातात तेव्हा आपण कृत्रिम दात बसवायचा विचार करतो. तर कृत्रिम दात जे असतात ते बसवायचे बरेच ऑप्शन्स असतात. आधीच्या काळात कवडी करायचे पेशंट्स, नंतर ब्रिज करून एक ऑप्शन अवेलेबल होता. ब्रिजमध्ये आम्ही काय करायचो, जो पुढचा आणि जो मागचा दात असतो त्यांना घासून छोटं करायचो आणि त्यांचा आधार घेऊन आम्ही दात बसवायचो. पण त्याच्यात काय होतो, जे चांगले दात आहेत ते आपल्याला घासून छोटे करावे लागायचे, त्याच्यामुळे त्यांची लाईफ पण कमी होते आणि ब्रिज जो आहे तो लाँग टर्मसाठी इतका चांगला नसतो. तर डेंटल इम्प्लांट्स म्हणजे काय असतो की आपण देवाने दिलेला जो मूळ असतो दाताचं, तसं आपण एक कृत्रिम मूळ हाडामध्ये टाकतो आणि त्याच्यावर दात फिक्स करतो. हाडामध्ये फिक्स झाल्यामुळे आपण त्याच्यावर कितीही कडक चावू शकतो, कितीही गरम थंड खाल्ल्यावर त्याच्यात काही त्रास आपल्याला होत नाही. तर इम्प्लांट्स काय असतात? इम्प्लांट एक टायटेनियमचा कृत्रिम मूळ आहे. बऱ्याच लोकांना अशी गैरसमज आहे की एक स्क्रू टाकतो आपण, स्क्रू सारखा दिसणारा असतो इम्प्लांट, पण तो स्क्रू नसतो. आपण काय हाडामध्ये स्क्रू टाकत नाही. हाडामध्ये आपण प्रॉपर जशी जागा असते ती जागा तयार करतो आणि तिथे एक टायटेनियमचं इम्प्लांट टाकतो. टायटेनियम असल्यामुळे दाताचं आणि इम्प्लांटचं याचं फ्युजन खूप चांगलं होऊ शकतो. आणि दुसरं, टायटेनियममुळे बॉडीला काही रिॲक्शन्स होत नाही. टायटेनियम असा धातू आहे ज्याच्याने बॉडी कधी रिॲक्ट नाही करणार आणि तो आयुष्यभर तिथे चांगलं फिक्स राहू शकतो. तर आपण का इम्प्लांट्स करतो हे आपलं बोलणं झालं. आता हे कधी करू शकतो आपण? तर वयाच्या 18 पासून पुढे 80-90 कुठल्याही वयात आपण हे इम्प्लांट्स करू शकतो. 18च्या खाली आपण का करत नाही की अजून शरीराची ग्रोथ बाकी असते. पूर्णपणे ग्रोथ झाल्यानंतर इम्प्लांट्स केलेलं कधीही चांगलं असतं. कमी वयात केलं तर नंतर दातांमध्ये गॅप पडण्याची शक्यता असते, म्हणून 18च्या पुढे आपण कधीही इम्प्लांट करू शकतो. दुसरं प्रॉब्लेम आहे एक मेडिकल कंडिशन्स. बऱ्याच लोकांना ही भीती असते की मला डायबिटीज आहे, मला ब्लड प्रेशर आहे, तर मी इम्प्लांट्स करू शकतो का? इम्प्लांट डायबिटीजमध्येही करू शकतो आणि ब्लड प्रेशरमध्येही आपण करू शकतो. फक्त डायबिटीज आपल्याला कंट्रोलमध्ये पाहिजे. अनकंट्रोल डायबिटीज असल्यावर आपण इम्प्लांट्स करू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपण कुठल्याही आपल्या जनरल फिजिशियनकडनं एक छोटंसं डिस्कशन करून, औषधांमध्ये बदल करून, शुगर कंट्रोलमध्ये आणून इम्प्लांट करू शकतो. असं तर होणार नाही की आपण इम्प्लांट करू शकणार नाही.
इम्प्लांट कुठल्याही वयात करता येईल. जास्त ब्लड प्रेशर असला तर आपण ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये आणून आपण इम्प्लांट करू शकतो. काही लोकांना रक्त पातळ करायच्या गोळ्या चालू असतात, तर त्याच्यातही काही रिस्क नसतो. त्या ठराविक काळासाठी कधी 3 दिवस किंवा 5 दिवस बंद करून आपण इम्प्लांट करू शकतो. इम्प्लांट्स करणाऱ्या पेशंट्समध्ये काही गैरसमज असतात की इम्प्लांट केल्यावर मला खूप त्रास होईल किंवा मला खूप सूज येईल. तर कमी 50% पेशंट्समध्ये इम्प्लांट केल्यानंतर बिलकुल बी त्रासही होत नाही, दुसऱ्या दिवशी काही सूजही येत नाही. काही पेशंट्समध्ये जिथे हाड खूप कमी असेल किंवा वय जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी थोडीशी सूज येऊ शकते किंवा थोडं दुखणं, जे नॉर्मल पेनकिलर्सनी आपण कमी करू शकतो तसं होऊ शकतो. तर कुठलीही गैरसमज ठेवली नाही पाहिजे. दुसरं की एअरपोर्टवर गेल्यावर सिक्युरिटीमध्ये काय प्रॉब्लेम होईल का, MRI किंवा CT scan करताना काही प्रॉब्लेम होईल का? तर इम्प्लांट लोखंडी नसतो, तो टायटेनियम असतो. तर एअरपोर्टवर सिक्युरिटी चेकिंगमध्येही किंवा CT स्कॅनमध्ये, MRIमध्येही आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. अजून एक की इम्प्लांटचं कॉस्ट किंवा कॉस्ट व्हेरिएशन का असतो, कुठल्या क्लिनिकमध्ये इम्प्लांटचा खर्च कमी आहे, कुठल्या क्लिनिकमध्ये इम्प्लांटचा खर्च जास्त आहे, तर हे डिपेंड करतो डॉक्टरांच्या स्किल्सवर, त्यांनी किती ज्ञान घेतलेलं आहे, त्यांचं किती अनुभव आहे, इम्प्लांटचं ब्रँड कुठला आहे. जर चांगल्या क्वालिटीचं जर आपण इम्प्लांट टाकलं तर स्वाभाविक आहे की त्याचं कॉस्ट वाढेल. जे आपण दात बसवतो ते डिजिटल पद्धतीने बनवलेलं आहे की हाताने बनवलेलं आहे, या सगळ्या गोष्टींमुळे इम्प्लांटचा खर्च कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर आपल्याला चांगली क्वालिटी पाहिजे आणि लांब टिकणारा पाहिजे, तर मग आपण खर्चाकडे न बघून चांगले इम्प्लांटकडे बघितलं पाहिजे. तुम्हाला इम्प्लांटबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा इम्प्लांट करायची इच्छा असेल तर तुम्ही कधीही आमच्या क्लिनिकला संपर्क करू शकता. आमच्या क्लिनिकचे पूर्ण डिटेल्स आम्ही तुम्हाला देऊ. नमस्कार.
मी नंदकिशोर पाटील, Family Dental Careमध्ये Dr. Rajkumar Makhijani यांच्याकडे दातांच्या ट्रीटमेंटकरता आलो होतो. त्या माझ्याबरोबर माझ्या मिसेसच्याही दातांचा प्रॉब्लेम होता. माझे समोरचे खालचे दात हालत होते. मिसेसला पण चावायचा प्रॉब्लेम होता. माझ्या मिसेसला डायबिटीस पण आहे. या सर्वांचं लक्षात घेऊन डॉक्टर माखीजानी यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली आणि आम्हाला काही वेदना झालेल्या नाही आहेत. आता आमचे दात दिसायलाही सुंदर आहेत, चावायलाही काही प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित ट्रीटमेंट केलेली आहे. तर मी Dr. Rajkumar Makhijani यांचे आभार मानतो.
माझं नाव चंद्रकांत शिवराम दंडवळ आहे. मी माझ्या मिसेसला दात झिजल्याचा प्रॉब्लेम होता. मला माझ्या मित्रांनी सांगितलं, Doctor Rajkumar Family Dental Care, Nashik रोडला जा, तिथे व्यवस्थित ट्रीटमेंट मिळेल. मग मी त्यांच्याकडे आलो आणि त्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली. आता सुंदरपैकी व्यवस्थित आहे सगळं, काही प्रॉब्लेम कुठलाही राहिलेला नाही.